नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मी 2 दिवसापूर्वी ही बॅग शर्टपासून तयार केलेली होती, जिचा की तुमच्या सर्वांकडून खूप छान प्रतिसाद असा मला मिळाला आणि खूप जास्त कमेंट्स देखील आले की आम्हाला याच प्रकारची छोटी बॅग तयार करून दाखवा. तर बघू शकतात मी या ठिकाणी ही बॅग जी आहे ती जुन्या शर्टपासून तयार केलेली आहे आणि ज्यासाठी मला शिलाई मशीनची देखील गरज पडली नव्हती. अतिशय छान आणि सोप्या पद्धतीची ही बॅग आपण शर्टपासून तयार करू शकतो, ज्यामध्ये आपण भरपूर असे कपडे ठेवू शकतो. बघू शकतात मी माझ्या सर्व ज्या आहे वापरण्याच्या ज्या साड्या आहेत त्या एकाच बॅगमध्ये या ठिकाणी पॅक करून ठेवलेलं आहे. बनवायला देखील खूप सोपी आहे आणि दिसायला देखील बघू शकतात खूप सोपी ही बॅग आहे. आता याच शर्टचा काही भाग उरलेला होता स्लीव्सचा वगैरे, आता त्या स्लीव्सच्या भागापासून मी तुम्हाला या ठिकाणी छोटी पर्स जी आहे ती तयार करून दाखवत आहे, जी की बनवायला खूप सोपी आहे आणि दिसायला देखील खूप छान तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी याच शर्टचा काही भाग जो उरलेला होता, स्लीव्जवाला भाग जो उरलेला होता तो या ठिकाणी घेतलेला आहे. दोघं स्लीव्ज आपल्याला वापरायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्लीव्ज व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आणि सेम आकारामध्ये आपल्याला या ठिकाणी मी ज्या पद्धतीने तुम्हाला हे दाखवत आहे त्या ठिकाणाहून आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचे आहे या स्लीव्ज. बघू शकतात आपल्याला ही या ज्या दोघं स्लीव्ज आहे सेम आकारामध्येच आपल्याला मोजमाप घेऊन व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता जो बटनचा जो भाग असतो त्या ठिकाणाहून आपल्याला जो जॉईंट केलेला भाग आहे तो देखील या ठिकाणी कात्रीच्या मदतीने कट करून घ्यायचा आहे. आणि अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल. तुम्ही ज्यावेळेस हे बनवायला जाशाल तेव्हा तुम्हाला जमेल, तेव्हा कळेल की भरपूर अशी सोपी ही बॅग आपण या ठिकाणी तयार करू शकतो, ज्यासाठी आपल्याला शिलाई मशीनची देखील गरज पडत नाही. माझ्याकडे देखील शिलाई मशीन नाही आहे, तरी मी हाताच्याच मदतीने या ठिकाणी ही छोटीशी पर्स तुम्हाला या ठिकाणी तयार करून दाखवत आहे, जी की खूप सोपी आहे आणि दिसायला देखील खूप छान तयार होते. बघू शकता या ठिकाणी मी दोघंही स्लीव्जला व्यवस्थित अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच शर्टचा काही भाग होता उरलेला त्याच्या अशा हँडल्स तयार करून घ्यायचे आहे आणि वरच्या साईडला आपल्याला सेम जे हँडल्स आहे दोघंही स्लीव्जला व्यवस्थित आपल्याला हे हँडल्स फिक्स करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे खूप सर्व युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघू शकतात एकावर हे भाग हे ठेवल्यानंतर आता जे बटन आहे ते व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायचे आहे. दोघं साईडला दोघंही बटन हे येतात, त्यामुळे बघू शकता आपल्याला शिवण्याचं जे काम आहे वरच्या साईड कसं स्लीव जाड असते त्यामुळे त्या ठिकाणी शिवल्या देखील जात नाही. तर अशा वेळेस आपण हे बटन लावून व्यवस्थित या ठिकाणी पॅक करू शकतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कमेंट्सद्वारे तुमचे आभारही मानता येईल. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जे बटन आहे स्लीवचे साईडचे जे बटन आहे ते अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे. आता उरलेला जो खालचा जो भाग आहे तो आणि साईडवाला जो उरलेला बटन्सच्या खालचा जो भाग आहे तो आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायचा आहे. सुई धाग्याच्या मदतीने तुम्ही हे अगदी आरामात शिवू शकतात, यासाठी शिलाई मशीनची देखील या ठिकाणी गरज पडणार नाही. मी स्वतः याला हाताच्याच मदतीने या ठिकाणी शिवलेला आहे आणि बघू शकतात आता हा खालचा भाग या ठिकाणी शिवल्यानंतर अगदी थोडासा भाग कोपरा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्याला फोल्ड करून या ठिकाणी देखील एक छोटंसं टीप आपल्याला या ठिकाणी मारायची आहे. थोडंसं शिवायचं आहे, जास्त शिवायचं नाही. आता मी तुम्हाला या ठिकाणी फक्त या ठिकाणी काटेपिन तुम्हाला लावून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला थोडासाच कोपरा या ठिकाणी दुमडून घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे या ठिकाणी एक छोटासा काटेपिनच्याच आकाराचा टाका या ठिकाणी मारायचा आहे, जास्त मारायचा नाही आहे. आता या ठिकाणी मी काटेपिन तुम्हाला लावून दाखवत आहे. आणि तुम्हाला ही माझी मेहनत थोडी जरी आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. भरपूर जणांच्या कमेंट्स आल्या की आम्हाला छोट्या प्रकारची अशी बॅग बनवून दाखवा, तर बघू शकतात न शिलाई मशीन वापरता आपण या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने ही छोटीशी पर्स आपली म्हणू शकतो तयार केलेली आहे. वृद्ध माणसांसाठी किंवा स्त्रियांसाठी ही खूप उपयोगाची आपल्याला या ठिकाणी ठरणार आहे. आणि बघू शकता बिना शिलाई मशीनची देखील अतिशय सुंदर आपण या ठिकाणी छोटीशी हँडबॅग या ठिकाणी तयार केलेली आहे, जी की दिसायला देखील खूप सुंदर तयार झालेली आहे आणि विशेष म्हणजे बनवायला देखील तितकीच सोपी आहे. आणि बघू शकतात एकाच छोट्याशा पर्समध्ये आपण या ठिकाणी एक मी मोबाईल ठेवलेला आहे, एक वॉच ठेवलेला आहे, भरपूर असे पैसे आपण यामध्ये ठेवू शकतो आणि एक मोबाईल मी ते ठेवलाच, त्यानंतर अजून एक देखील मोबाईल या ठिकाणी मी यामध्ये ठेवलेला आहे. त्यानुसार तुम्हाला अंदाज आलाच असेल की भरपूर अशी मोठी स्पेसवाली बॅग जी छोटी हँडबॅग आपण हिला म्हणू शकतो ती या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि बघू शकतात एका शर्टपासून आपण या ठिकाणी मोठी बॅग आणि या ठिकाणी हँडबॅग देखील तयार केलेली आहे, ज्या दोघंही बॅग आपण अतिशय सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. आणि ही मोठी बॅग तुम्हाला जर बनवायची असेल, आवडली असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, ती नक्की तिथे जाऊन चेकआउट करा आणि नक्की ट्राय करून बघा. खूप सोपं आहे. तुम्ही या ठिकाणी बटन देखील लावू शकता, परंतु तशी गरज देखील नाही आहे. बघू शकतात, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांच्याकडे जर असे जुने शर्ट पडलेले असतील तर ते देखील त्या शर्टचा अशा प्रकारे वापर करू शकतात. आणि बघू शकतात आपण भरपूर असे पैसे किंवा मोबाईल अशा जड जड वस्तू देखील आपण यामध्ये ठेवू शकतो. हेवी वस्तू देखील तुम्ही या पर्समध्ये ठेवू शकता, हँडबॅगमध्ये ठेवू शकता. आणि फक्त एका स्लीव्सच्या, एका शर्टच्या स्लीव्सपासून आपण ही छोटीशी आणि क्यूट अशी छान आणि सुंदर अशी छोटी हँडबॅग या ठिकाणी तयार केलेली आहे. I hope की तुम्हाला नक्की आवडली असेल. प्लीज लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.